तुम्ही डॉक्टर काकासाहेब पूर्ण पात्र माध्यमिक शाळेमध्ये क्लर्क हो। म्हणून काम केलं होतं त्याच्यानंतर okay. तुम्ही त्याच्या बेल कारभारा उघडण्याबाबत तुम्ही जे तक्रारी अर्ज केले होते okay. त्याच्यावर तुम्ही काय सांगू इच्छिता नमस्कार मी भैयासाहेब मोरे शिशुआर शैक्षणिक संस्था संचलित डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्र माध्यमिक विद्यालयात लिपिक या पदावर काम करत होतो सदर शाळेच्या भ्रष्टाचार संदर्भात मी बोलण्यासाठी आपल्या पुढे आलेलो या शाळेत झालेल्या संचनेतले अनिनेता शालार्थ आयडी वैयक्तिक मान्यता यांच्या बाबतीत मी शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता या तक्रारी अनुसरून दिनांक अठ्ठावीस चोवीस रोजी शिक्षण उपसंचालक यांनी निकाल दिला आणि सोळा कर्मचाऱ्यांच्या मान्यता रद्द केल्या त्या मान्यतेचा अधीन होऊन त्यांचे पगार बंद करण्यात आले सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे परंतु तेवढ्यावर थांबून उपयोग नव्हता म्हणून मी बिंदू नामावलेचं प्रकरण उघडकीस आणण्याचं ठरवलं कारण बिंदू नामवलेत उघडकीस आणण्यामध्ये मुख्याध्यापक अध्यक्ष आणि सचिव हेच कारणीभूत असतात आणि म्हणून मी तो मुद्दा घरीत केला आणि सहा बारा एकवीस आणि बारा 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 तेवीस या, या दिवशी झालेल्या बिंदू नामावलीत एकाच कर्मचाऱ्यांची वेगवेगळी अपॉइंटमेंट ऑर्डर अपॉइंटमेंट तारखा बदल असल्याचं निष्पन्न झालं त्यांच्या सेवा ज्येष्ठतेमध्ये ते सगळं नमूद आहे आणि त्या अनुषंगाने मी बिंदू नामावली कार्यालयाकडे तक्रार दाखल केली बिंदू नामावली कार्यालयाने सदर प्रकरण शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडे वर्ग केलं सदर प्रकरण वर्ग केले असता त्यांनी उपशिष शेख यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली त्यांनी शाळेकडे सदर सदर शिक यांनी शाळेकडे कागदपत्रांची मागणी केली परंतु शाळेने त्यांना ती कागदपत्र उपलब्ध करून दिली नाही उलट माझ्यावरच त्रस्त व्यक्ती आणि वेगवेगळे वे आरोप माझ्यावर केले परंतु मी कागद कागदपत्रांच्या आधारे अधीन राहून मान्य शेख साहेब यांनी या याबद्दल निर्णय दिला आणि त्या निर्णयात तफावत असल्याचे स्पष्टपणे लिहून दिलं तो अहवाल मला प्राप्त झालेला आहे आणि त्या अहवालास अनुसरून मी शिक्षणाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली की सदर शाळेवर काहीतरी गुन्हा दाखल करावा म्हणून त्यांनी मुख्याध्यापक यांचं पगार बंदचं पत्र काल काढलेलं आहे परंतु तेवढ्यावर मी समाधानी नाही कारण या फक्त मुख्याध्यापकच जबाबदार नाही तर संस्था चालक अध्यक्ष आणि सचिन हे सुद्धा जबाबदार आहेत आणि त्यांना काल कायदेशीर कठोर शासन झालंच पाहिजे यासाठी मी प्रयत्नशील आहे या बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांवर दबाव येत असून दबाव येतोय आणि ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करतायत परंतु मी शांत बसून राहणार नाही आढळून सर या शाळेत स्वप्नील वसंतराव पाटील अर्चना भीमराव सपकाळे राजश्री दत्तात्रय बदाने अरुणा दंगल बागुल आणि प्रियंका भास्कर पाटील यांची सहा बारा एकवीस रोजी जी बिंदू नामावली तपासली त्यावेळी जी जी वैयक्तिक मान्यता जोडण्यात आली ती दोन हजार पंधराच्या अपॉइंटमेंट दाखवण्यात आलेली नंतर मात्र बार बारा बारा तेवीस रोजी जी बिंदू नामा चेक केली तेव्हा त्यांच्या अपॉइंटमेंट तारखात म्हणजे वैयक्तिक मान्यते अठराची दाखवण्यात आली आणि हा मोठा तफा होता एकाच कर्मचाऱ्याचा दोन वैयक्तिक मान्यता असू शकत नाही त्यामुळे सदर कार्यालयाची फसवणूक झाली म्हणून मी ह्या तक्रार दाखल केलेली आहे हे भ्रष्ट का पाहिजे होते हो यांनी काम केले होते त्या शाळेमध्ये त्या शाळेचे तुमच्याकडे असे पुरावे जे आहेत की ते तुम्ही अजून उतरणार आहे हो अजून माझ्याकडे अशी पुरावे उपलब्ध आहेत आणि लवकरच त्याच्या तक्रार दाखल केलेल्या आहेत त्याच्याही बाबतीत लवकरच चौकशी होईल पायाभूत संदर्भात बिंदू दो गंभीर प्रकरणामध्ये हो तुम्ही आता जी आम्हाला माहिती दिली त्याच्या व्यतिरिक्त अजून शाळेत काही वेगळ्या काही हे झालेले आहेत का तफावत झालेली आहे का हो स, हो सर शालेय पोषण आहाराचा जो विषय आहे त्याच्यामध्ये काही तफावत तुम्हाला आढळली होती शालेय पोषणाच्या बाबतीत तसं काही तफावत मला आढळले नाही मग तुम्हाला कोणता पुरावे तुमच्याकडे भरती आणि कारण की भरती करताना ज्या सह्या घेण्यात आलेल्या आहेत तत्कालीन मुख्याध्यापक यांच्या सह्या बनावट आहेत त्या स्कॅन केलेल्या आहेत शिक्षणातील मान्य शिक्षणकारी यांनी ज्या सह्या दिल्या आहेत त्या बनावट आहेत असं लेखी त्यांनी तक्रारीत दिलेलं आहे याचा आरोप तुम्ही कोणावर घेत आहेत ज्यांनी सहाय्य केल्या आहेत ते त्या जबाबदार आहेत आणि त्याची लवकरच मी उकल करतोय आणि त्याच्या संदर्भात फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल करतोय आम्ही माहिती घेतली होती की या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला कुठलं तरी पत्र दिलेलं होतं काय विषय होता सोळा मान्यता मी रद्द केल्या होत्या आणि त्यास माझ्या जीविकाला धोका निर्माण झालेला होता म्हणून मी पोलीस निरीक्षक यांच्याकडे माझ्या जीवित धोका आहे या संदर्भात त्या सोळा सोळा कर्मचारी मान्यता रद्द केल्या आहेत त्यांच्यापासून मला धोका होता म्हणून मी ते पत्र माझ्या स्वसने दिलेलं होतो